अनेक गोष्टींमध्ये तफावत, ज्या पद्धतीने संचालक मंडळ चालायला पाहिजे ते तसं न चालता बऱ्याच चुकीच्या पद्धतीचे निर्णय या संचालकांनी घेतले. आणि आज जर आपण बघितलं तर ST कर्मचाऱ्यांची बँक अडचणीत आलेली आहे. 400 पेक्षा जास्त कोटी रुपयाच्या ठेवी तिथे असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी काढलेल्या आहेत. याच्यामध्ये सौरभ पाटील नावाचे 22 वर्षाचे युवा यांना MD म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे. RBI ज्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच बँक चालतात त्यांच्या म्हणण्यानुसार 35 वयाच्या खाली आणि 70 वयाच्या पुढे अशी कुठलीही व्यक्ती MD म्हणून एखाद्या बँकेवर येऊ शकत नाही. पण सदावर्तेंनी स्वतःच्या नातेवाईकाला बँकच्या MD पदावर बसवलं. अनियमितता ही या बँकेमध्ये झाली असं मंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आमच्या सगळ्यांचं मत असं होतं की तिथं जो MD बसवला आहे इलिगली त्याला काढण्यात यावं, तिथं प्रशासक बसवण्यात यावा आणि जर हे पुढच्या 4-5 दिवसामध्ये नाही केलं तर बँक अजून अडचणीत येऊ शकते. पण झालं असं, कदाचित वळसे पाटील साहेबांवर काही सत्तेत असणाऱ्या राजकीय लोकांचा दबाव असावा. खरं तर अध्यक्षांवर सुद्धा दबाव होता की हा प्रश्न घेऊ नये, पण मी अध्यक्ष महोदयांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी या प्रश्नावर चर्चा घडवली, दबाव असताना सुद्धा चर्चा घडवली. आणि आमच्या सगळ्यांचं मत आहे की पुढच्या काही दिवसामध्येच कारवाई केली जावी, नाही तर कर्मचाऱ्यांनी कष्टाने ही जी बँक उभी केलेली आहे, हे जे गाढविणीचं दूध पिणारे सदावर्ते आहेत ज्यांनी कर्मचाऱ्यांना फसवलं, करोडो रुपयाची फी त्यांच्याकडनं घेतली, त्या बिचारा कर्मचाऱ्यांना याच्या आधी सुद्धा अडचणीत आणलेलं आहे. हे सदावर्ते या बँकेला विकतील म्हणून लवकरात लवकर पुढच्या काही दिवसांमध्ये निर्णय घ्यावा असं आम्ही मंत्री महोदयांना सांगितलंय. पण मंत्री महोदयांनी गोल गोल उत्तर तिथं दिलंय. याच्यावर आम्ही अभ्यास करू, चर्चा करू, पण ह्या अभ्यास आणि चर्चेमध्ये जो काळ जाणार आहे त्याच्यामध्ये अख्खी बँक ही अडचणीत येऊ शकते. मी परत एकदा तुमच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की या कर्मचाऱ्यांच्या बाजूने निर्णय घेऊन ही बँक आपल्याला वाचवायची आहे. आणि जर बँक अडचणीत आली तर मग सरकारने त्या गोष्टीची जबाबदारी घेऊन जो काही नुकसान होणार आहे ते सरकारने भरून काढावं असं आम्ही या सरकारला सांगतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.